आमचे मुलं बाळ त्या वसतिगृहात राहतात आणि त्या आरक्षणाचा फायदा घेतात. त्या वसतिगृहाचे आणि आरक्षणाचे जनक राजर्षी श्री शाहू महाराज, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे अशा थोर महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. असं म्हणतात की एखाद्या बाळाचा जन्म झाला तर त्या बाळाचं संगोपन त्याची आई करत असते. मग ती आई त्याला लाडानं जवळ घेत असते, त्याला चालायला आणि त्याला बोलायला शिकवत असते, त्याला लाडानं कडीवरती घेत असते. पण ह्याच महाराष्ट्र भूमीवर एक अशी आई झाली होती, तिनं तिच्या बाळाला कधी कडीवरती घेतलं नाही, तर तिनं त्या बाळाच्या हातात तलवार दिली आणि त्या बाळानं तलवारीच्या जोरावर भलं मोठं स्वराज्य निर्माण केलं. अशा त्या थोर जिजाईला म्हणजे मा जिजाऊला मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि तिच्यासाठी काही ओळी ठेवतो की सोसून अन्याय अत्याचार सारा त्या माईनं पदराची गाठ घट्ट बांधली. की सोसून अन्याय अत्याचार सारा त्या माईनं पदराची गाठ घट्ट बांधली आणि मग शिवरायांचा जन्म झाला, सारी प्रजा सुखा.